सात तारखेला होणाऱ्या या देशाचं उद्याचं भविष्य ठरणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या परिसरातील जी समाज या ठिकाणी होत आहे यांना संबोधित करण्यासाठी ठिकाणी उपस्थित झालेले राज्याचे शिवसेनेचे नेते माजी मंत्री आम्हा सरांचे मार्गदर्शक रामराव भाई कदम नंतर त्यांनी आपल्या सरांच्या समोर मार्गदर्शन केलं हिंदुगटामध्ये परिसराची सेवा केली ते आमचे ज्येष्ठ सहकारी आमदार माजी आमदार डॉक्टर विनयजी रातूर ते करी मग या ठिकाणी शशिकांत चव्हाण अण्णा खरं खातले सर सरदे शिकवण जयंती खटाचे गुरुशोक माटे अशांजी मोठे आदिवासी तालुक्याचे अध्यक्ष माझे सहकारी विभागाचे माजी नगराध्यक्ष राजेशाई टेंडल उदय रोजी अरुणजी कदम चंद्रकांतजी कोकुमकर नागेशजी साळवी आमचे आनंद कुमार डॉक्टर जोशी मंजूरजी माणिक हरिंदाई चव्हाण हृदयजी खा उदय सिकवण विक्रांत चव्हाण उदय सत्तार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष

आणि रामदासबाई असतील डॉक्टर विजय नातू असतील शेखरजी असतील भावाजीराव असतील शावणजी असतील जण या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहिले आणि रंगांच्या गुणामध्ये अपमान झालेला असताना सुद्धा माता भगिन यांना आपण सारेजण सगळ्यांना या ठिकाणी आला सुरुवातीला आपण सर्वांचा मला फक्त या ठिकाणी आभारही ना देशाच्या लोकसभेची निवडणूक काय अत्यंत महत्वाची आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं परिदान देण्याची जबाबदारी त्यांच्यावरती घ्यायला सोपवली गेली तर जगातल्या सर्वच राष्ट्रांचा त्यांनी सखोलपणा आणखत असलेल्या राष्ट्रांमध्ये नेमकी काय स्थिती आहे तुमच्या राष्ट्रांच्या नेमकी काय स्थिती आहे तुमच्याने माझा देश खंडता असलेला देश आणि बोली चांगली देश आणि धर्मीयाचा देश या देशाची अखंडता टिकवायची आहे देशाची एकात्मता दिवायची आहे या देशाचं सार्वभौमत्व आम्हाला अधिक मजबूत करायचं आहे या साऱ्याचा विचार केला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेपर्यंत व्यवस्थेचा विचार केला आणि एक अत्यंत महत्वाचा निर्णय या देशाच्या दिला त्या भारताला संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था याचा अर्थ काय जगाच्या पुरालेल्या राष्ट्रांच्या मध्ये फक्त मताचा अधिकार काय मुलभूत लोकांना असतो सिनेट निवायला जातात आणि सिनेट देऊन जातात अशा निवडणुकीमध्ये मतदान करतात पण तुमच्या माझ्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये अशा एक अलौकिक कामगिरी केली या देशामध्ये श्रीमंत करण्यात येणाऱ्या गौतम मतानीच्या मतांचं मूल्य मुकेश अंबानीच्या मतांचं मूल्य आणि या सेवेच्या निमित्ताने या वाऱ्या गोष्टीचं झालेल्या माणसांचं आणि महिनिंचं मतांचं मूल्य सारखंच ठेवलं आणि या देशाच्या लोकशाहीचं एक मजबूत काय त्यांनी जागा त्याच्यामुळे हा देश एकत्र राहिला अखंडाचा टिकली एका टिकली सरकारही बदललं गेले सरकार येतात जातात निवडणुका येतात जातात कोण नेतृत्व को हे देशाचा भक्कमपणाने उभारणी करू शकत याचा विचार आहे देशाची शुद्ध जनता निश्चितपणाने ठिकाणी करू शकते आपण अनुभव की सत्याहत्तर साली पंच्याहत्तर साली ज्याला आणीबाणीचा अधिक झाला त्याला देशभरामध्ये करत फार मोठ्या प्रमाणात वैचारिक अक्रम दिवसायला गेला सर्व भिन्न राजकीय पक्ष जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली एकत्रित आला जे प्रकार कारणच्या चळवळीचं नेतृत्व त्या कालावधीमध्ये इंग्रजींचाही पराजय झाला संजय गांधींचाही पराजय झाला आणि देशाच्या जनतेने दाखवून दिलं की हा देश संविधानावरती चालणार हा देश सर्वसामान्य माणसाचा विचार अर्पण चालणार हे देशाने सत्तर सलामध्ये त्या कालावधीमध्ये अनुभवलं पुन्हा एकदा इंदिरा गांधी सत्या त्यानंतर इंद्रजींची हत्या झाली राजीव गांधींच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाने निवडणुका लढवल्या आणि प्रचंड प्रमाणावर बहुमत त्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्षाने मिळाला डॉक्टर साहेब भारतीय जनता पक्षाला त्यावेळेला केवळ दोन जागा लोकसभेमध्ये मिळाल्या सध्या अटल बिहारी वाजपेयी साहेबांसारख्या निकोच्या नेत्यांचा सुद्धा दुर्दैवाने त्याला पराज झालेला होता एक शहाभूतीचे नाट या देशभरामध्ये त्या करा तर काय अनुभव आपण त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणव्वन सालामध्ये देशामध्ये ज्यावेळेला निवडणुका झाल्या त्यावेळेला काँग्रेस पक्षाला बहुमत मिळालं आणि इतर कोणाला बहुमत मिळालं आणि विश्वनाथ प्रताप सिंगाचं सरकार त्यांचा सेक्युलरच्या अमांचारीकडे आलं त्या सरकारला सुद्धा भारतीय जनता पक्षाने पाठीमागली मंडळ कमशनची अंमलबजावणी करण्यासाठी एक निर्णय त्यांनी त्याला विशनाथ प्रताप सिंग साहेबांनी घेतला देशभरामध्ये अनुभव त्याला उभारला गेला आणि विश्वास प्रताप सिंगांचा बजामो झाला आणि विश्वनाथ प्रताप सिंगांच्या ऐवजी चंद्रशेखरांचा सगळ्यांना आपल्याला वाटेल की इंदिरा गांधीच्या कारकिर्दीमध्ये ज्या चंद्रशेखर त्यांना विरोध केला लावून घ्या चंद्रशेखर सुद्धा काँग्रेस पक्षाने त्या कालावधीमध्ये पाठवला आघाडीच्या राजकारणाची अप्रियता त्या कालावधीमध्ये देशाला अनुभवायला मिळेल अस्तित्वचं वातावरण निर्माण झालं पाच वर्षातला लोकसभेचा कालदंड हा पाच वर्ष राहू शकला नाही एका झालामध्ये सुद्धा या देशामध्ये मध्यवर्ती निवडणुका आल्या त्या माध्यमातून सविस्तर सरकार देशाने त्या ठिकाणी आंदोलन दोन हजार पंधरा सालामध्ये ज्या लोकसभेच्या निवडणुकीवर मी सामोरं गेलो भारतीय जनता पक्षाने चालक नरेंद्र मोदी त्यामध्ये पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून निवडून उमेदवारी घोषित केली आणि नेहरू गांधी परिवाराच्या नंतर एका नावाने देशामध्ये मत मागणी केली त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि देशातल्या जनतेने त्यांच्या नेतृत्वावरती शिक्षामूर्त केलं आणि एक बहुमत या कालाधीमध्ये कारण त्यासारख्या कार्यकर्त्यांचा सुद्धा त्या कालाधीमध्ये पराजय झाला आज आनंद किती किती टीका मोदी समाजाच्या करत असतील कितीतरी ठिकाणी आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये अशा ठिकाणी करत असेल आठ वेळेला अनुद्ध गितीनी ज्या निमांड झाल्या भारतीय जनता पक्षाच्या बरोबरी एका निघित राजकारणामध्ये तुम्ही करू शकता पण <laughs> ज्यांच्या सभेत तुम्हाला सरकारमध्ये काम करायची संधी मिळाली मंत्रिपद तुम्ही भोगली त्यांच्याच विरोधामध्ये आज तुम्ही ज्यावेळेला बोलता त्यावेळेला कृष्णाचा कसे असू शकते हे आनंद गीतेच्या रुपाने अलीकडच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या रेष्ठ अब्दी शिकामो केलं ती पराभूत झालं फक्त एकवीसशे त्याची कारण अनेक आहेत रामदास भाई त्याच्याचं एक कारण आहे त्याने तीन चार सुनी तडकरी शोधले आणि त्या तीन चार सुनील तटकरे ना सतरा अठरा मदत पडली त्याच्यामुळे माझं एकवीसशे बघायला पराजे त्याचा दुःख नाही रामदास भाई शेवटी समाज जीवनामध्ये राजकारणामध्ये अनेक वेळा वेगवेगळी त्या ठिकाणी घटना घडत असतात परंतु हे त्या कालामध्ये गीतेजीना वाटत होत की था था तो जीना सो परकी। ते म्हणजे सर्व समाज ते म्हणतील ती पूर्व दिशा तर त्यांच्या पाठीमागे ताकदुखी होती शिवसेना नावाच्या ना आमदारांची त्यांच्या पाठीमागे ताकद होती भारतीय जनता पक्षाची असं असताना सुद्धा निसर्ग मतांचे प्रारप झाले त्यांचा निश्चित एवढा मोका आहे की नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारकडून त्यांना मंत्रिपदाची संधी तयार करून हा धोरण सलग मोदी साहेबांच्या सरकारमध्ये जाणचे मंत्री राहिलेच्या दर तुम्ही सांगत चार उभे झाले आमचे लोकांनी उभे सरकारमध्ये सुद्धा तुम्ही जागे आणि मंत्री होता नरेंद्र मोदी साहेबांसारख्या लोक मंत्रिमंडळामध्ये तुम्हाला काम करायची संधी मिळाली तुमच्याकडे उद्योग खातर होत्या पाच वर्षामध्ये या रत्नागिरी रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही खूप मोठ्या प्रमाणाची लोकांची साधारण निर्माण करू शकला असता तुम्हाला उद्योग आणता मग हे स्वर्गीय विलासराव यश्वर यांच्याकडे खात्या साथरमध्ये होतं विलासराव एक हजार कोटी रुपये त्यांच्यासंघामध्ये नेमले आणि रेल्वेचे संधी मिळाली नेते प्रभुल पटेल यांच्याकडे सतार महिन्याचा कारभार आला एक हजार रुपयांची वर्तवणूक त्यांनी मोदी परिसरामध्ये दिली तब्बल पाच वर्ष तुमच्या ताब्यामध्ये खातं होतं आणि विशेष करून मोदी साहेबांसारखे विकास असे प्रागतिक विचार असे फार मोठ्या प्रमाण औद्योगिक करावा आणि पायाभूत असताना तुम्हाला एक गुंतवणूक या माझ्या रायगड होता लोकसभा त्या ठिकाणी जरूर तरीदारी करू शकता जे काम आपल्याला करायला संधी मिळाली त्याच्यातून लोकांच्यासाठी आपण काय काम केलं ते आपल्याला सांगण्याची प्रकल्प आवश्यकता त्या ठिकाणी आज आम्ही सगळे जण महायुतीमध्ये सहभागी झालो सरसंधीला निर्माण केलं जात आहे आज आमच्या आमचे आरतीआयचे सर्व सहकार्य निमित्तानं या ठिकाणी त्या देशाला घटना संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं त्या देशामध्ये ज्या ज्या वेळेला काँग्रेस पक्षाची सरकार होती त्या त्या वेळेला सुद्धा अनेक ठिकाणचे कायदे त्या ठिकाणी बदलले गेले पण संविधान बदललं जाणार असा तुमच्या कधी विरोधी पक्षांनी उठवली नाही या वेळेला नरेंद्र मोदी समाजाच्या नेतृत्वाखाली या देशाची प्रगती फार मोठ्या प्रमाणवरती त्या ठिकाणी जरूर झाली काय कायद्यामध्ये सुधारणा केली गेली या देशाचं महत्व वाढावं या देशाची अर्थव्यवस्था वाढावी या देशामध्ये असलेली गुंतवणूक मोठ्या प्रमाणावरती वाढावी यासाठी त्या देशाला विकसित राष्ट्राच्या तुलनेमध्ये बरोबर यासाठी त्यांनी केलेली जो बैठक मिरवणुका जवळ आल्याच्या नंतर अमेरिका सहभागीच्या भागामध्ये शंका निर्माण करण्याचं काम जाणीव ठेव संविधान बदलणार संविधान बदलणार याबाबतीमध्ये एक अवयव उठवण्याचा प्रयत्न करतो प्रसुत पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं की संविधान चंद्रसूदे असेल बदललं अमित भाई शाह यांनी जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी अनेक वेळा जाहीर केलं संविधान बदललं जाणार देवेंद्रजी फडणवीस यांनी जाहीर केलं संविधान बदलला जाणार नाही अजितदादानी जाहीर केलं संविधान बदललं जाणार नाही रामदासभाई खनमाने जाहीर केलं की संविधान बदललं जाणार नाही बरोबर तुम्ही त्यांच्यावर सुद्धा सांगतोय चंद्रसुदीन आमच्यापर्यंत संविधान बदललं जाणार नाही पण लोकांच्या मनामध्ये समूहाची अवस्था निर्माण केल्या निवडणुकीच्या राजकारणासाठी तुम्ही या देशामध्ये जे संतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करता ही बाब अत्यंत निंदनी त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आचाराची विचाराची सिद्धांताची लढाई त्या ठिकाणी जरूर करा पण जे त्याच्याबद्दलचा आभास निर्माण करत लोकांच्या मनामध्ये दलुषितपणा निर्माण करण्याचा जाणीवपूरक प्रयत्न करून करत आज बोललं जातं की आमचं समाजाच्या मनामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण केलं जात आहे का तीनशे सत्तर कला तीनशे सत्तर कला म्हणजे तरी नेमकं काय या काश्मीरमध्ये अर्धव उसळ इंदिरा गांधी जेव्हा पंतप्रधान होते शेख अब्दुल्ला त्याला मुख्यमंत्री होते त्यांच्यात करार झाला त्याच्यातून तीनशे सत्तर कलम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये होतं एखादी विशिष्ट घटना घडली तर घटनेचा तीनशे सत्तर कलम ओपन ठेवलं की त्याचा आधार घेत देशाच्या सुरक्षेसाठी एखादा निर्णय पंतप्रधानाला घेण्याचा संस्कृतीला घेण्याचा अधिकार करतो बाबासाहेब आंबेडकर तीनशे सत्तर लाभूवन आजोपास साठ वर्ष झाले या देशातल्या गुर्वरित राज्यामध्ये त्यांचा काही फरक कधी जाणवलं तर या सगळ्या परिसरात राहायला हलो सगळ्या समाजामध्ये त्यांचा कधी काय त्रास झाला देशातल्या उर्वरित भागामध्ये कधी काही त्यांचा त्रास झाला की जिथं तर गेलं त्याच्यामुळे आज काश्मीरमध्ये गुंतवणूक मोठा प्रमाण काश्मीर हे स्वर्ग आणि म्हटलं जातं जगाच्या वाढ्यावरती त्या स्वर्गाचा ऐतिहासिक स्वप्न वाढवा म्हणून प्रचंड पद्धतीच्या महाभूत सुविधा नरेंद्र मोदी यांच्या केल्या गेल्या आणि समंत्र ईशान्य भारत याच्यात केवळ दहा लोकसभेच्या जागा आहेत स्ट्रॅटेजीशील असलेल्या राज्यांच्या मध्ये जेवढा खर्च झाला तेवढाच खर्च मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधला मोठ्या प्रमाणात ओरिशर असेल अरुणाचल प्रदेश असेल गुवाहाटीला ज्या ठिकाणी सगळे नेते गेले ते सगळा परिसर असेल आसामचा परिसर असेल त्या प्रचंड प्रमाणात पायाभूत सुविधा सीएचा कायदा काय नेमका सीएच्या कायद्यामध्ये त्या ठिकाणी आहे सीएचा कायदा एवढाच सांगतोय की या देशामध्ये ज्याला फायल झाली त्यामुळे या देशांतील हिंदू या देशांतील ख्रिश्चन या देशांतील शीख या देशांतील जैन या देशांतील बौद्ध जे शेजार राष्ट्रामध्ये गेले ते पाकिस्तान बांगलादेश अफगाणिस्तान नेपाळ यामध्ये जे गेले ते त्या ठिकाणी अल्पसंख्याक आहेत त्यांना जर काही भारतामध्ये यायचं असेल त्यांच्या मातृभमध्ये लिहायचं असेल तर त्यांच्या वास्तव्याची अट कमी केली हा सिनेचा कायदा त्या जातो या देशाच्या राष्ट्र अल्पसंख्याक समाजाला त्याच्यातला कसले तुळशी त्या ठिकाणी तर जाणीवपूर्वक अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये सर्व करण्याचा प्रयत्न केला जातोय पण मला आज इंडियाचा इंडियन त्या ठिकाणी आवाहन करत आहे की अशांतता या देशाला परवडणार नाही संविधान जण दिलं बाबासाहेबांनी सार्वभौम एकात्मता अखंडता टिकवण्यासाठी सर्व धर्म स्वभावाच्या माध्यमातून या देशामध्ये त्या ठिकाणी काम निवड केलं जात आहे राम मंदिर उभं राहिलं त्याचा अभिमान सर्वांना त्या सुद्धा मशिदीचं काम सुरू आहे ते सुद्धा आज त्या ठिकाणी सांगत नाही मताच्या राजकारणाच्या साधी जर का समाजामध्ये तुम्ही काहीतरी अभार करायचा प्रयत्न करत असाल तर समाजाच्या हिताचे विरुद्धाची गोष्ट त्या ठिकाणी केली रामदास वैनी अनेक सैन्यांची सत्य आहे त्यांनी खेळविला जमा मतारसंघाचं नेतृत्व करण्याची सुरुवात केली सुनील गडकरंनी शिवसेनेच्या मडगाव तालुक्यामध्ये नेतृत्व करण्याची संधी सुरुवात केली सामाजिक सहकार पूर्णपणाच्या ठिकाणी प्रस्थापित झाला भाई विचाराचं अनुभव असं नातं प्रत्येकाच्या ठिकाणी ठेवलं आणि त्याच्यातून मोठेपणाने प्रत्येकगत आपापल्या पद्धतीने ठिकाणी काम करते निवडणुका अध्यक्ष घेऊन सत्तावीस पक्षांची जी आघाडी झाली भिन्न विचाराची आयुष्यभर परस्परांना विरोध करणारी आणि कधी पुणाला एकत्र येऊ शकणारी अनेक वेळेला त्यांना प्रश्न विचारण्यात आला एक पहिली मिटिंग तुम्हाला झाली त्यावेळेला त्यांचा संयुक्त जाहीर कमिटी जाहीर करणार होते ती कमिटी सुद्धा जाहीर करण्यात आला रामदास दोन महिने गेले आणि आजही त्यांचा नेता कोणते घोषित करू शकत नाही त्यांचा नेता ज्या दिवशी घोषित करतील त्यावेळेला सत्तावीस पक्षाचे सत्तावीस पक्ष विकून झालेल्या इतके आघाडीचे सत्तावीस तुटले होतील अशी परिस्थिती त्या ठिकाणी या उलट आपल्या पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून मोदी त्या ठिकाणी आहेत आणि देशामध्ये सत्ता सरकार स्थापन करणार आहे हा विश्वास देशाच्या जनतेने देशातल्या आहे अर्थव्यवस्थेमध्ये बदल आपल्याला हवाय आपल्या परिसरामध्ये प्रायत्मिक सुविधा निर्माण करायचे म्हणून आम्ही ते काम करू शकतो ते करण्याच्या संगावची भूमिका स्वच्छपणाने आम्हाला त्या ठिकाणी घेता येऊ शकते मी या जिल्ह्याचा पालकमंत्री पालकमंत्र अहमदार त्यावेळेला सुद्धा या जिल्ह्याच्या कालाभत्र जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये त्या ठिकाणी घेतलं त्या कालावधीमध्ये सरकारच्या माध्यमातून ते काढण्याचा प्रयत्न केला तोपण तर पॅकेज आणण्यामध्ये माझ्यासारख्या सरकार संदी मिळाली पाणी लोक रस्ते असतील स्थापंत ता कार्यक्रम असेल हे झालं बेदखल कुणाच्या हॉटेमध्ये विलासराव ज्याला रस्तागिरीवर बैठक घेतली त्याला महसूल कायद्यामध्ये बदल केला आणि त्या महसूल कायद्यामध्ये बदल केलं बेदखल कुलाचा प्रश्न सोडण्यासाठी त्यावेळेच्या सरकारने पाहणं नाही तुम्ही राज्यामध्ये बत्तीस वर्ष विधीमंडळामध्ये काम समागामध्ये तुम्ही विधानसभेचे मंत्री आला त्यांनी काम केलं राज्याचे विरोधी पक्षनेत्यांनी काम केलं तुमच्या अर्थसंकल्पची देखपैकी भाषणासारख्या कार्यकर्त्यांनी समोरच्या वार्ताहर बसून मंत्री म्हणून त्या ठिकाणी ऐकले कारण कोंडी समाजवृत्ती संघ एकशे तीन वर्षापूर्वी मुंबईच्या परिसरामध्ये त्यावेळेस बुद्रकांनी स्थापन केला मुंबई त्यावेळेला देश पारतंत्र मुंबई मुंबईसारख्या मुंबई शहरामध्ये बहुजन समाजाचं संघटन असावं पण शंभर वर्षापूर्वी जायला कुर्मी समाजवादी संघाची भावना मुंबईला अधिकारी झाली त्या दिवशी अंकुरे साहेबांचा कराकार मुख्यमंत्री राजाला मिळाला अंकुरे साहेबांनी श्यामराव पेजेंच्या आदिवा घात एक झोखंड त्यावेळेला कुर्मी समाजवादी संघाने शामराव पेजे साहेब एक होते शिवाजी मोत्या खम असतील माझ्या रायगड जिल्ह्याचे शांताराव गिरसे असतील दादासाहेब खानम असतील बाबूराव मोत्यान असतील जोसे असतील या सरांनी समाज संघटित करण्याचा आणि समाजासाठी योगदान देण्याचा प्रयत्न केला स्वतः समाजाच्या त्या ठिकाणी खादर झाला पण त्या मुदुंच्या वसतीगृहात काम करण्यासाठी तुमच्या मनामध्ये कधी भावना आली नाही कारण स्वतःच्या सावलीला तुम्ही वीज आलात एकही बहुजन समाजाचा माणूस तुम्ही नेतृत्व केलं नाही त्याचं याद रामदास काही कदानी शंकरराव आदरेसारख्या बहुजन समाजामध्ये धर्मराजा माणसाला जिल्हा परिषद अध्यक्ष केला की जाणत असते आणि समाजाचं नेतृत्व उभा करण्याची मला म्हणजे उभारी केलं तुम्ही नक्की किती सांग तुम्हाला तुमची खासदारकी समाजाचं एखादं नेतृत्व पुढे झालं माझी खासदार धोक्यात धोक्यातील असं सतत संशय चांगले साहेब की पहिला प्रथम सतत तुमच्या तुमच्याबद्दल आला पूर्वी समाजाच्या नेत्याबद्दल काय राज्यला कधीतरी पाठमान दिला काय आणखी ठिकाणी पाठिंबा दिला तर त्यांचं नेतृत्व प्रस्तावित करण्याचा प्रयत्न समाज समाजवादी सकाळचे सगळे नेते मला भेटे अजूनही दादाला घेऊन गेलो चांगले होते ना त्यांना चांगले होते उषणमध्ये नागपूर होते सगळे समाज समाजवादी सकाळचे सगळे पदाधिकारी होते दादांच्याकडे त्यांना घेऊन गेलो बाई तुम्ही प्रकर त्यांनी अर्थसंकल्पाचे अनेक वेळा फेरफार केले पण या महाराष्ट्राच्या इतिहासात एका समाजाला राज्य सरकारच्या कडून अर्थसंकल्पात थेटपणाने निधी देण्याची त्यांची घोषणा झालेली आपण त्यांनी पाहिजे पहिल्यांदाच अजितदाची घोषणा केली आणि पाच कुटुंबांना निधी दिला समाजवादी संघाच्या बुधसंखेमध्ये दिक दिक तो जमा झाला आणि आजचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या प्रयत्न असून कुणबी समाज शक्ती संघाचे सर्व नेते पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांनी भेटले अजितदानी पाया रत्ना एकनाथराव शिंदे यांनी गरज केला आणि त्याच्यावरती बारा बारा कोटी रुपयाचे बहुजन समाजाने त्यांचा बहुमान ठेवला आणि त्यांचं नाव टाकलं त्यांचं नाव भाई पाटील जे आहे चौदा पंधरा आमदार अनेक कार्यक्रम मी आलो ते चार आम्ही तरी बहुजन समाजामध्ये लेपू असलेला बहुजन सावरसारख्या कार्यकर्त्यांना तुम्ही येऊ शकणार खाडस येऊ शकणार ज्या खाण्याच्या साठी तुम्हाला तीस वर्ष लोकांनी ताकद आणि शक्ती दिली त्या लोकांच्यासाठी एखादी वास्तू उभी राहते त्याचा आनंद सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी चेहऱ्यावरती दाखवता येईल समाजाच्या बदलची तुमची अनस्था करोनासारख्या महामारीचं संकट देशाला जगाला बंदिस्त राहावं लागलं माझ्या माता भगिनी ठिकाणी आमची बहीण ज्यावेळेला लग्न होऊन राहत जाते त्यावेळेला उमरड्यावरती महा पोहळून जाते आणि कोरोनाच्या महामारीच्या संकटामध्ये रुपाल्याच्या हात आपल्याला बंधीच करावं लागलं कारण तो प्रादुर्भाव इतका होता की जीव जाण्याची परिस्थिती अनेक आपल्या घराधारांच्या माणसामध्ये करून झाला त्यावेळेला त्याला बघण्यासाठी सुद्धा जाता येत नव्हतं हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यासाठी जाता येत होतं आणि दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला अंत्यसंस्कार अंत्य दर्शन सुद्धा आपल्याला घेतात त्या कलानीमध्ये सामाजिक हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल आपापल्या दुर्ग्यांनी सभा देखील इथेही गेला असेल सिद्धारखेड तालुक्यामध्ये तिथं आमदार लोकदानी केलं इथं सगळ्या शेकडरी गेलं असेल डॉक्टरांनी गेलं असेल भाईच्या नेतृत्वाने आम्ही सर्वांच्या काम करणार चक्रीवादाचा तडाखा बसला महापुराचा तडाखा बसला शिक्षणच्या परिसरामध्ये इथे तुम्ही इथे आला नाही तुम्हाला आपात्या काळाने प्रश्न विचारला की आपत्तीच्या कमाखीमध्ये तुम्ही कुठं होता तुम्ही फक्त छंदीपणाने हसता लोकांच्या संकटाचं उत्तर छंदीपणाने हसणं याच्यापर्यंत तुम्हाला देता नाही माझ्यासारखा कार्यकर्ता ठापणा सांगतोय गेली पाच वर्ष आपण मला सतरावा लोकसभेमध्ये काम करायला संधी दिली मोदी साहेब त्या ठिकाणी नेतृत्व करत होते मी समोर बापांची बसत होतो भाई मी अनेक भाषण केली आपल्या मतदारसंघातील वाडा मसिदा तालुक्याचा वेगवेगळ्या प्रश्न उल्लेख केला टीका टिप्पणी केली नाही पण सकारात्मक भूमीवरती आपल्या मतदारसंघामध्ये काय आणता येईल याचा सर्वच हिता प्रयत्न पर्यटनावरती आधारित रोजगारची संधी कशी उपलब्ध होईल आपल्या कोकणाला सातशे वीस किलोमीटर अंमितचा समुद्र किनारा मिळालाय

राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सुरू आहेत ते आम्ही केलेलं काम आपल्या सर्वांचं सगळं अटके घेऊन मुंबई गोवा रस्ता गडकरी साहेब या देशातले मंत्री झाले मोदी साहेबांचं सरकार आलं इंदापासून त्या ठिकाणी जवळपास राहिला तर बऱ्यापैकी त्या ठिकाणी पूर्ण झाला पण भाई रखडला होता परत इंदाफ दुबई तर सरकार असताना मी मंजूर केला पण तो भाई गी होती तत्वती त्या ठिकाणी दिवाडीमध्ये गेला रस्ता तसाच राहिला पुन्हा गडकरी साहेबांनी काय निधी दिला पण तो गांभरीकरणाचा असता असं नाही उत्तर आज सुनील गडकरी गडकरी साहेबांनी भेटला आणि आज मला सांगायला की किंवा माझ्या अभिनंदनामध्ये गडकरी साहेबांचा आहे सातशे कोटी रुपये त्यांनी मंजूर केले आणि आता परत पाडून पर कॉन्ट्रेक्ट करण्याचं काम नाही ऐंशी टक्क्याच्या आसपास पूर्वला गेलं या चोवीस अखेर ते काम पूर्ण झालेलं आपल्याला प्रारंभ पाहिजे माहिती प्रयत्न केला उद्योग मंत्र्यांची साथ मिळाली चौका घरा सारख्या आंतरराष्ट्रीय कंपनीची गुंतवणूक त्या ठिकाणी आली मग लागतात सगळ्यांना लागतात लोकांच्या प्रती भावना असायला लागतात माझा कोकणातला सर्व आज मुंबईला स्थलांतरित होतोय चार देऊन मी स्थलांतर होत आलो पण अलीकडे स्थळांतरांवर वाढलंय याचं शल्य दुःख आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहे रोजगाराची साधनं कशी असायची त्यांचा लेबर फ्रेंडी करतात सागरी भावना एकी काही बॅडस्ट आणखून त्याचं नियोजन केलं होतं एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी आदिलच्या ने नेतृत्वाखाली दहा हजार कोटी रुपयाच्या पुलाची बांधकामाची कामं करीत आहेत अटल सेतू या देशातला सर्वाधिक एकवीस किलोमीटर आम्ही अटल सेतू केवळ मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान होते म्हणून झाला मी सांगतो एका कारण आहे त्याचं काही जर म्हणते मी भूमिका मंत्री नाही म्हणून मोदी साहेबांची स्तुती करतोय तसं नाही काही विविध आमच्या सरकारमध्ये त्याला नगरविकास राज्यमंत्री होतो त्याला मी केमू सीपी आणि एमयचं बिल मांडलं होतं मुंबईत पाया सुविधा निर्माण करण्याचं बिल मी मांडलं त्याच्यातून शेवडी नावामध्ये काढली दोन अंबानी बनवून वाढ झाला हायकोर्टात गेलं काम रद्द झालं नंतर ते सुप्रिय मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले त्याला देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले जपानच्या पंतप्रधानाला त्यांनी या देशामध्ये आणलं पाहिजे दोन पर्सेंट म्हणजे अतिशय दराने कर्ज आपल्याला मिळालं बावीस हजार कोटी रुपयात एकवीस किलोमीटरचा आम्ही दूर कोकणच्या विकासाचं नवं आनंद सुरू कारण इच्छाशक्ती असती प्रामाणिकपणे असणार समेल असल्या तिथे काम त्या ठिकाणी करतायचे भाई आग्राने एक भूमिका बंद कोयने वाहून पाणी सदस्य जीएमसी आपल्याला आहे त्यांनी प्रयत्न केले की जलसंपदा खात्याचा मंत्री असताना दहा वर्षापूर्वी प्रयत्न के केला आता त्यांनी आणखीन केले राज्य सरकारने ठराव केला भारत सरकारकडे पाठवला भारत सरकारने एजन्सी नेमण्याच्यासाठी मान्यता दिली आता भाई मी हा स्पष्ट करतो ते कोकणातलं संसद टीएमसी पाणी जर भारत सरकारच्या माध्यमातून निधी असेल किंवा परवानगी असेल ते करण्याच्या निवडून दिलेला हा महाराज सिनेदार शंभर टक्के ते पाणी सिंधुदुर्ग रायगड रत्नागिरी जिल्ह्याच्या वाड्या वस्तीमध्ये पोहोचवण्याची महत्वाकांक्षी हो योजना तुम्ही त्या ठिकाणी आणतात कॅल अंतर्गत हर घर जल से जल जल से जल ही योजना राबवली जाते जा जा याच्या माध्यमातून कृषी औद्योगिक त्यांचा अनेकाने फ आपल्याला करता येतील त्याच्यातून कोकणाच्या आर्थिक व्यवस्थेमध्ये बदल होईल आणि मग कोकणी माणूस तिच्या ठिकाणी स्थलांतरित होणार नाही इथून प्रदूषण वेळेस कारखान्याने आणण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जाईल मला विश्वास आहे की शिंदे समाजाच्या निरोधकांचं असेल सरकार त्यांच्यात उद्योग सामान्य ठिकाणी उद्योग मंत्री आहेत अधिकाधिक उद्योग आणण्याचा प्रयत्न आपल्याकडे होईल रोजगाराची निर्मिती होईल आपल्या प्रदूषणाची हानी होणार नाही त्याची खबरदारी घेऊन आपण त्या ठिकाणी काम करायला आपण अन्न व्यक्ती करोनाच्या संकटाच्या कालावधीमध्ये शाळा बंद होत्या एक वर्ष ऑनलाईन शाळा चालू होत्या बाई बी एला सत्तावन्न हजार कोटी रुपये मोदी सरकारने दिले आणि खासदारांना सांगितले की त्यांच्या लोकसा मतदारसंघात त्यांना जिथे पाहिजे तिथे त्यांनी त्या ठिकाणी काउ रुपये करावे फोटीचं नेटवर्क भाड्या वर्षांमध्ये असेल काही त्यावर माझ्या त्यांना सगळी यादी दिले चिपूरच्या बांधाला दिली गेली दापोलीच्या बांधाला दिली गेली शेवटला दिली गेली मानवाला दिली गेली आदिबाला दिली पेडला दिली आणि आपल्याबरोबर आपल्याला आश्वासित करतोय डॉक्टर साहेब आपल्याला माहिती की दोन हजार दो चोवीसच्या आखे अशी एकी वाडी गोष्टी राहणार नाही जी तर फोर सीचर एंटवर्क दूर पल्ल्याच्या गाड्या घरापासून त्या रद्दागिरी पर्यंत झालं दुहेरीकरण झालं इलेक्ट्रिफिकेशन त्या ठिकाणी झालं अन्य काही थांबे आपल्याला मिळवायचे असतील तर रेस्ट्रापर्यंत पराकर्ष होईल आता म्हणून स्वच्छतेमध्ये गेल्यानंतर ह्या कामाची आवश्यकता गेले साहेब हे कधी तुम्हाला असलं नाही आता आलं नाही सर्वोच्च परावती सत्ते तर सरावती ना मंत्री नसल्याचे ना त्याला शिवसेनेचे सभागृहातील नेते असतात ते नेत्याला नेत्यांना दिल्लीमध्ये त्याच्या पक्षाचा खूप भान आहे सभागृहात कुणी कोणाच्या ज्या पक्षाच्या नेत्यांनी